अरे दादा कुठं चालला एवढा काय गडबडीत?
हा हे माझं काम आहे महत्वाचं.
काय काय माहिती तुझं?
ऐ अरे तुला किती वेळ सांगितलं, मोठा माणूस बाहेर चाललं की असं हटकायचं नसतंय.
मला माहिती किती शहाणा आहे ती. दिला का नाच सोडून आता तरी?
हा कसलं
मला माहित जणू काय मला माहित नाही का तू कुठे जात होती, काय करतो ती.
आईला इथं झालं का चालू सकाळ सकाळ आता?
अरे त्याच्या पायी मरणाचं कर्ज झाले, आधी ही कर्ज फेड. काल परवाची ती गाडी धड गेली, त्या गाडीचे पैसे द्यायचे अजून आम्हाला.
हा तसलं नको मला सांगू, त्याला खंबीर आहे मी, कळलं का?
तू खंबीर नाही, आम्हाला ही करावं लागतं, जिथली तिथे फेडावं लागतं. या झालं, ही आधी कर्ज फेड आणि मग त्याच्या नाद लाग, कळलं का?
हा, पेडा बिड्यात जाऊ दे. ऐ सकाळ सकाळ डोकं नको खबर का तू? तू काय भांडायच्या मुडाला आला काय?
डोकं तर तो आमचं खाल्लंय, आम्ही मी नाही तुझं खाल्लं डोकं.
हा भरवला असते ना कोणीतरी कान.
कोण काय कान भरवीन?
ते जाऊ दे, हे बघ मला काम आहे, असं हटकत नको जाऊ तू बरं का, मला जाऊ दे चल.
फक्त तू फक्त संध्याकाळी नीट घरी नको, तुझ्याकडे बघतो मग काय आहे ते.
आईला मला सांगतोय दारू शिवाय जमत असते का आपल्याला? बघायचं नाही ना परत.
का हो भाऊजी लय बसले निवांत?
का वहिनी? काय नाही बसलोय, काय काम नाही आता.
अहो तुमच्या भावाला बघितलं कुठं?
भावाला तो आत्ताच गेला इथून.
हा कुठं गेले?
मला मी त्याला मला तो गेला कुठे तिकडं, मला नाही सांगून गेला कुठे गेलाय ती, फक्त मला महत्वाचं काम होतं.
बाई अहो मी त्यांना पाठीमागच्याच घरामध्ये हुडकायला लागले, माझ्या पर्स मधले अख्खेचे अख्खे पैसे गायब झालेत.
पैसे घेऊन गेलाय ना, शंभर टक्के तो गेला प्यायला.
हा
तर मी त्याला जाताना सांगून गेलतो, ही झालं ही कर्ज फेड आणि मग प्यायच्या नादात लागतं. पण
कशाचं कर्ज फेडते माणूस, आता बोकांडी अजून कर्ज वाढून ठेवीन. तुम्हाला माहित नाही दोन दिवसापूर्वी ती एक गाडी ठुकली, त्याच अजून ऋण पाणी आपल्या बोकांडी आहे.
आता तीच गाडी ठोकलेलं पाहिजे त्याच्यात, पण त्याला सांगितलं का चोवीस तास नशीच राहते ती.
तुम्हाला मी असं म्हणलं होतं ना किती वेळा तर त्यांना जाऊ देऊ नका म्हणून एकट्याला कुठं.
आता ते ऐकत येत होते, म्हणते मोठ्या माणसाचं काम असतं, काम असताना आडवीत नको जाऊ, हे नको करीत जाऊ, ते नको करीत जाऊ.
कशाचा मोठा म्हणाव तुला, मोठ्यापणाचा आहे का चौन आकार म्हणाव तुला.
मग आता काय करता,
बघून येते तिकडं, तिकडंच खपला असन त्या बाईच्या दारात.
या बघून.
सुंदरे, अय सुंदरे, सुंदरे, आईला कुठं इकडे वय. काय सुंदराबाई
काय हो इकडं कुठं?
इकडे कुठं म्हणजे? हा, तुम्हाला गुरु उपाशी ते कळते, आम्ही उपाशी ते कळा ना काय तुम्हाला?
कळत ना आम्हाला, सगळंच कळत.
हा काय
मागची उधारी देता ना
येतो तुम्ही काय सकाळ सकाळ तुम्ही उधारी उधारी घेऊन बसलाय.
कधी? अहो आम्ही ना असं उधार वाट वाटून कंटाळलोय आता. आमचा ना सगळा तोटाच आहे, नफा काहीच नाही.
अरे मी असल्यावर कशाला तोट्यात जाती, असं पैसे अख्खं उधाळून टाकतो तुझ्यावर.
माझ्यावर ते एवढ्या तीन वर्षात नाही झालं ना, आता उधारणार आहे का?
हा मग अरे होईन सगळं हळूहळू. हा एक
हळू हळूहळू म्हणता म्हणता तीन वर्ष उलटले,
बर
मग कावा द्या ते?
एक आहे ना, काय केलंय माहितीये का मी, आमच्या घरामागली जागा आहे का काढली इकायला.
हा
ती विकलं की मग काय तू मिनमीच आहे, दुसरं कोण आहे का वाटेकरी त्यात?
मी काय म्हणते, विकिता कशाला मग, द्या की नाव करून माझ्या.
हा मग हा लका, त्याला काय,
हा फुकटची दारू भेटती,
जागा माझीच
माझी होऊन जाईन.
आणि दारू माझीच आणि तू बी माझीच.
नीट बोल जरा.
अरे म्हणजे दारू प्यायला रोज येतोय ना इकडं.
हा मग दारू प्यायला येतो ना, माझा नवरा आहे मला,
हा हा चालतंय चालतंय.
नाहीतरी अख्ख्या गावाची नजर माझ्यावरच आहे.
बर चला द्या मग काय आमचं आता.
आधी उधारी द्या,
आता एवढं सगळं सांगितलं कशाला तुम्हाला?
मग का का नावावर करत्या?
करतो म्हणलं ना, आमचा हातच जरा थरथर कापते ती. तुम्ही एखादा गलास भरून दिला म्हणजे कसं ताकद येईन हाताला.
मग लगेच करशाल का सही?
लगेच तुम्ही म्हणता ना ते.
चला मग तुमच्यासाठी स्पेशल पॅक मारू.
चला.
हा माईड धरा. काय हो,
हम्म काय नाही.
तेवढं मात्र लक्षात राहू द्या बरं का,
हा
तेवढं मात्र लक्षात राहू द्या.
हा <laughs>
मग माझ्यासाठी नाही मग कोणासाठी?
हा तुमच्यासाठीच आहे काय.
हा मग काय, आता तुम्ही म्हणतात ना म्हणून म्हंटल. कसं हावऱ्यावानी पिवरायला कधी भेटलं होता का नाही त्यांना?
हा
हा नाही नाही तुम्हाला नाही, ते आपलं गाया चारा खाताय ना.
हा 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 अहो जनावरच आली ती, त्यांना काय कळतंय.
तुमच्या बायकोने मला खुट्याला बांधायला पाहिजे. चांगली होती ना?
हे घ्या, चांगलं चांगलं मस्त आहे. अयो
काय हो
हा एक काम करतो मी जरा आहे ना आता निवांत बसतो तिकडे.
काय, आता जावा ना घरी,
घरी काय एका गालासाने काय व्हायचंय? हा
म्हणजे पुरा कापरा जास्त रीडच बसणार का?
हा एक काम करा, चांगलं एक दोन गालास भरून घेऊन या, मी आई इथं बसतोय जरा बाजूला.
हा का, त्या का मग?
हा.
आईला कोणी बघितलं नाही ना? बायको तर पहिली बघत येईल.
हे घ्या, हे पण घ्या.
काय?
चखना.
अरे वा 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 वा,
आता तुमच्यासाठी नाही मग कोणासाठी?
लागा लागा लागा, तुम्हाला जागा म्हणजे बांधा सकटच नाव करून द्यायला लागेल आता.
हा तेवढं मात्र लक्षात राहू द्या.
<laughs> हा, हे चांगली सोय केली तुम्ही एकदम.
हा खा मग, तुम्ही खा मी खाते.
हा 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 हम्म.
मग प्या निवांत हा.
आईला काही म्हणा बुवा, म्हणजे असला माल कुठं भेटायचा नाही. आईला नुसता असं डोक्यात मुंग्याच आणते बघा. जाऊ दे एकर गेली तर आपण तरी कवा मजा करायचो. हम्म म्हातारपणात नदीत पाप धुवायला नको का? का द्वातारच धुवायचं?
बाई खुशालच बसलाय बाबा इथं, गलासवर गलास गलासवर गलास ओढतोय. वा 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 वा, काय आई ते राजाची. हा
तू इकडं आली होय
इकडं आली बाई म्हणजे काय यायला नको का? आ
आणि तुला काय लाजबीज वाटते का?
कशाची लाज? मलाच लाज नाही वाटत, तुम्हाला लय लाज लाज आबरू येत नाही का? सगळ्या गावामध्ये तुम्ही ठेवली सगळे तशीच झाकून.
खुशाल नवऱ्याच्या मागे इथं आली. हे बघ
नवऱ्या नवऱ्याच्याच माग आले, दुसऱ्याच्या माग नाही गेले.
जेवढंच राहिले
काय राहिलंय?
ते कर आता.
अरे तुला लाज वाटू दे बाबा, असं घरदार सगळं भिकायला लावलं तू ह्या दारू पायी. हा आणि हिथंच येऊन येऊ गाडतोस अजून बी. तरी मला वाटलंच, म्हणलं सकाळी हो मेला मुर्दा इकडंच गाडला असेल सकाळ सकाळ.
का जरा दारू पिलो म्हणजे काय बिघडलं काय?
अरे जरा आहे का तुझी जरा? हा जाती ना पार पोटाच्या वरून.
हा तू तर अशी बोलते जस काय दुसरी बाई आणली घरात.
अरे अरे तुझ्या आहे ना असल्या वागण्याचं आहे ना मला लय वैताग आलाय माहिती का? तू कटाळून कटाळून सोडलंस मला.
हा अरे तुला बोलती, तुले शानी आहे का?
हाय. कसला वास येतोय बघ तोंडातून, बका बघ नुसता. शहाणी आहे का तू? आधी शहाण्यासारखं राहा, मग मी तुझ्यासोबत शहाण्यासारखी राहील, कळलं का?
काय याड्यासारखं केलंय असं? हा काय
काय अरे तू शहाण्यासारखं काहीच केलं नाही, सगळंच येड्यासारखं केलेलं आहेस, कळलं का?
ये बघ, माझ्या बापाने कमवून ठेवले आणि मग
उधळायला का? हा कमवलंय तुझ्या बापाने, पण बापाचं ठेवलंच काय तू? कमवलेलं तुझ्या बापाचं. हा इज्जत घालवली, पैसा घालवला, पाणी घालवलं, काय ठेवलंस तू तुझ्या बापाचं?
काय भाड्याच्या घरात राहते काय तू?
अरे तेवढंच राहिलंय, उद्या भाड्याच्याच घरात राहायची वेळ येणार आहे माझ्यावर. तू असलं कर्ज करून ठेवलंय त्याच्या पायी.
आल्यावर भूक आधीच भुकू नको.
काय कुत्रे बित्रे काय मी भुकायला? अरे तू आहेस कुत्रा एक नंबरचा गावामध्ये सोडलेला.
नालायकवानी बोलू नको बर का असलं.
मीच नालायक, तू दारू डोसन मी नालायक होते. कशाने मी नालायक आहे रे? हा तुला दाखवते बरोबर आणि तिचं बी सुमार बघते. चल तू तिच्याकडे बघते, चांगली दारू देते होय माझ्या नवऱ्याला. होय काय कुठं गेली? ए, ए, अगे सुंदरे तू इकडे ग बाहेर, शिंदळ कुठली? हा
काय झालं का तुला सकाळी सकाळी भुकायला?
अगे सकाळ सकाळ भुकायला म्हणजे काय तुझ्या काय पाचवीला काय कुत्र्या बित्र्या पुजलेल्या होत्या का सारखं तुला कुत्रीच आठवती कोणत्या बिह्याला? तुला मागच्या वेळेस सांगितलं होतं मी की तू माझ्या नवऱ्याला.
तुझ्या डाचा म्हणे तुझ्या तुझ्या पाचीला डास पुजला असं.
अगे अगं मी म्हणते का तू तुला मी मागच्या वेळेसच नीटनेटक्या भाषेत सांगून गेले होते माझ्या नवऱ्याला दारू द्यायची नाही. हा हा तू तुझा नवरा आहे तर तू नाही दिला का त्या घरामध्ये घुसून पेतो का?
मी नाही देत तो नवराच्या तो, मी घरी नसल्यावर पण
होय ग? हा
घुसतो बी, त्याचा काय भरोसाच नाही.
होय उघडाच ठेवल्या.
डायरेक्ट
नाही नाही तू सगळ्यात काय दरवाजा उघडाच ठेवतो सगळं, कुणी बी यावा आणि घुसावा, कुणी बी यावा आणि घुसावा.
मग येता घुसता त्यांच्या बापाचा माल समजत ते.
हा होय. अगं बाय बाय कशाचा बापाचा माल? अगं तू नाही दिल्यावरती का तू सांग.
एवढंच तर एवढंच ना स्वतःचा नवरा पदराला बांधावा.
ए बाई पदराला बांधायचं मला नको सांगू.
हं.
तू सगळ्या गावाचे नवरे तुझ्या पदराला बांधून ठेवलेस होय ग.
मी नाही बांधले, तेच येते माख.
हा हा तेच म्हणलं तू सगळ्यांचे नवरे पदराला बांधून ठेवलेत म्हणलं आम्ही कशाला आमचे नवरे पदराला बांधन?
एवढीच काळजी नवरा घरात घालून बसवा.
कशाला आणि कशाला घरात घालून बसन बाई?
मग त्याला सांगायचं दाका जायचं नाही तिकडं, आम्ही तुम्हाला आमंत्रण देतो का?
हा माझा नवरा अख्ख्या गावात फिरन पण तू माझ्या नवऱ्याला दारू द्यायचं काम नव्हतं, कळलं का तुला? मी नीटनेट तू काय म्हणली होती गेल्या वेळेस?
एवढंच ना, एवढंच ना तुझ्या नवऱ्याला ना.
तू हात बीत धरू नको, तू मी तुला ठोकीन बघ.
ए, ए, ती
हा काय होय?
आणि मी का तुझी पूजा करील काय ना काय कुत्रे?
तिला बोलायचं नाही बर का.
अगं ते काय कुत्रे सारखं तुझ्या तोंडामध्ये काय कुत्री मुतली होती काय ग? सारखं कुत्रे कुत्रे चालवलंय होय ग?
तुझ्या तोंडात तू मुत्री मुतली असल, आमच्या नाही.
आ कुत्रे कुत्रे सारखंच कुत्रे. हा तुझ्या पाचवीला पुजले काय?
नालायक कुठे तो बायकोला काय अक्कल आहे का नाही? तुला सांगून येत येत नाही घरी.
ए
आ, सगळी अक्कल तुझ्यापाशी दिली पुजायला, कशाला मला अक्कल असन? तुझी अक्कल नाही होय का हातात गेली?
बरोबर आहे, म्हणून तर ते इथं येतो ना मग तुझ्या पायीच असं सदाळ हो.
हा अगं तुला करायचंय ना दादा तुझ्या दारूचा देना कुणाला तिकडं उधळायचं तिकडं उधळ, कशाला माझ्या संसाराला कुलूप लावायला लागली होय ग?
मी नाही आले त्याच्यात.
अगं तू गुलगुलू बोलल्यावर का नाही यायचा त्यो? त्याला पण तेवढंच लागत बाईला कुठला.
ए
नाही नाही मग आता काय,
काय का नाही बोलायचं?
ती- तिला लय बोलायचं नाही बर का.
तुला लय मिरच्या लागतात का तिला बोलल्यावर खालून वरून?
आणि मग हा
का कोण आहे तुझी ती तुला मिरच्या लागायला?
गुंठाभर जमीन आहे का तुझ्या नावावर?
अरे गुंटाभर तरी तू ठेवलीस का? मग चार एकर दहा एकर माझी जमीन होती, तू नाही ठेवली दारू पायी तुझा मुर्दा गाडला त्याच जमिनीत.
तिच्या नावावर एकर केलाय मी.
होय अगो बाय तिच्या नाव मला कळू दे ना फक्त कसा काय एकर होतोय ती. हा मग तुम्हाला सांगते माझा इंगाव मला नको सांगू.
मी तर बोललो ते दारूची फुकट पितो, त्याचे पैसे देतो, म्हणतो जमीन नावावर करतो.
हा जमीन त्याच्या बापाची आहे काय? होय रे माझ्या नावावर आहे माझ्या, तू कस काय करशील कुणाच्या नावावर?
मग त्याला सांग तसं.
हात तर लाव कागदाला तुला सांगते.
अन तू काय हाताबाहेर आहे काय माझ्या?
हा तुझ्या हाताबाहेर होय. अरे तू माझ्या हाताबाहेर आहेस का ते बघ. हा
हा, बघतो ना तुला बी घरी गेल्यावर.
अरे नीटनेट करा जरा, नवऱ्यासारखी चव ठेव तुला. सगळी दुनिया म्हणजे थू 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 थुकायला लागली तुझ्या तोंडावर जागा सुद्धा नाही राहिली आता थुकायला.
हा का दुनियेत तू जाहिरात केली नवरा दारू पितोय म्हणून.
हा अरे मी कशाला अरे मी कशाला जाहिरात करते? अरे सगळ्या रस्त्याने चडीवली करत फिरत असन मला सांगतो काय लाज लाजा शरम आबरू तुला आहे का बघ आधी.
हा अरे लय शानी बाई आहे का तू?
हा तुझ्या अरे तुझ्यामुळे येडी झाले तुझ्या पायी.
नवऱ्याची आबरू काढती का?
हा.
बरोबर आहे, त्या बाईचं काही चुकीचं नाही, चूक तुमचीच आहे.
का?
हा.
तुम्ही जर सोयीचे वागले असता तर ती नसते अशी वागली.
बघा, दुसऱ्यांना कळत आहे, बाहेरच्यांना तुम्हाला नाही कळत. होय.
आणि तेवढी उधारी देऊन टाका ना, परत पाठवू नको माझ्या इथं.
मी उधारी बिदार नाही देणार त्याला. दिली तू दारू, त्याच्याकडून उधारी घे.
उधारी
तू बी
कळलं ना तुम्हाला?
देऊन टाकायची तेवढी.
तू तू बी उलटली काय माझ्यावर?
उलटली नाही, तू उधारी दे पहिले आणि माग येऊ नको परत दारू मागायला.
बघतो ना मी, तू बी कस काय दुकान चालवते मग.
याला सांगा फुकट मार खाईन.
मला काय माहिती नाही, ते तुमच्या दोघांचं बघून घ्यायचं.
हा मग मार खाय मध्ये पडायचं नाही मग.
कसं काय माझ्या नवऱ्याला तर तू बाया हात लाव, मग बाई तुझं मग कसं काय असतंय ती बघते सुमार.
मग उधारी आणून द्या. हा मग उधारी आणून द्या, मग आम्हाला पण आहे ना वाकडं बोट करता येत.
हा. या वाकडं बोट तुझी उधारी कशी बी काढून घे, पण माझ्या नाही नाही माझ्या नवऱ्या
उधारीचं बघतो मी, तू बाकीचं नको सांगू मला.
हा उधारी देऊन टाका मग पाहू आपण.
तो
हा.
जा आता,
काय बघसान, झालं काय दोघांचं मिटलं? हा, अरे नवरा तुझ्या बाजूने नुसती बाजू घेऊ घेऊ मेले लोकांची, कळलं का?
जा ना आता.
हो पुढं चल, गाड तुझा मुडदा.
असले लोक.